नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तर आज अमावस्या आहे, दर्श अमावस्या. कालपासून अमावस्या लागलेली आहे. तर आज दुपारी 2 वाजून 30 मिनिटांनी अमावस्या संपणार आहे. तर आज मी उंबरठ्याला हळदीचं लेपन केलेलं आहे. हळदीमध्ये गोमूत्र, चंदन पावडर हे टाकून मी उंबरठ्याला हळदी लेपन केलेलं आहे. तर उंबरठ्याची पूजा करून घेते रांगोळी वगैरे टाकून. तर अमावस्येला आपण घरात भरपूर या दिवशी पूजा करून आपल्या घरातील ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत त्या आपण घरात प्रवेश करू नयेत म्हणून आपण हळदीचे लेपन करतो. तर अमावस्याच्या दिवशी देवाची जास्तीत जास्त सेवा करावी. जास्तीत जास्त जेवढं होईल तेवढं आपल्याला घरातील उंबरठा, घरात जे आपण फरशी पुसताना पाणी घेतो त्या पाण्यात मीठ, हळद, गोमूत्र, लिंबू टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचं असतं. आणि जी काही आपले यंत्र वाहने असतील ती पण स्वच्छ धुवून घ्यावी. रांगोळी पूर्ण झाल्यावर रांगोळीवर हळदी व कुंकू टाकायचं असतं. तर ते मी आता टाकून घेते. रांगोळी माझी पूर्ण झालेली आहे काढून. तर अमावस्येला कुठल्या कुठल्या सेवा करायच्या असतात ते मी तुम्हाला सांगते. तर सकाळी पंचगव्य संपूर्ण शरीराला उटण्यासारखे लावून गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आंघोळ करावी. जमल्यास नदी तीरावर अथवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान केल्यास अतिउत्तम असतं. अंगाला पंचगव्य लावावं, साबण लावू नये. घराच्या व आपल्या सुरक्षिततेसाठी उजव्या हातात पिवळी किंवा पांढरी मोहरी घेऊन 11 वेळा कालभैरवाष्टक व 11 वेळा वेदोक्त वल्गा सूक्त म्हणून घरात सर्वत्र टाकल्याने घरातली वाईट शक्ती, करणी, भानामती व इतर सर्व बाधेपासून आपलं संरक्षण होतं. घरातील नकारात्मक शक्ती जी काही आहे ती बाहेर निघून जाते. तर अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूच्या सर्व देवी देवतांचा हार, नारळ, खडीसाखर ठेवून मान सन्मान करावा. अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती व कुटुंबातील सर्व व्यक्तींचा, घराचा व दुकानाचा नारळ घेऊन त्यावर कोरड्या शेंदुराने त्रिशूळ काढून नारळ उतारा करावा. जी व्यक्ती आजारी असेल त्यांच्या संपूर्ण अंगावरून नारळ फिरवून उतारा करून घ्यावा. तर तसंच आपल्या घरातील, ऑफिसमधील, दुकानातील जाळे वगैरे काढून घरात सगळी व्यवस्थित साफसफाई करून पाण्याच्या बादलीत थोडे मीठ, हळद, लिंबू, गोमूत्र, पंचगव्य टाकून घर स्वच्छ पुसून घ्यायचं. आपल्या घरात जे काही वाहन आहे ते स्वच्छ धुवून त्यावरून नारळ उतारा हा 7 वेळा श्री स्वामी समर्थ मंत्र म्हणून करावा. उतारा करताना वाहन हे जागेवर चालूच ठेवावे आणि नारळ जमिनीवर फोडून हातपाय धुवून श्री स्वामी समर्थ महाराजांना मुजरा करावा. तसेच पांढऱ्या मोहऱ्यावर वल्गा सूक्त 11 वेळा करून त्या पिवळ्या कपडाच्या पिशवीत ठेवून पिवळ्या धाग्याने शिवून गाडीच्या इंजिनच्या आत तारेने अडकून ठेवावे. वाहनास केसारी बांधावी.
घर, दुकान, ऑफिस, कारखाना, वाहन यांना असोला नारळ, गोरक्षचिंच किंवा कोहळा बांधणे. अमावस्येला असोला नारळ, कोहळे किंवा गोरक्षचिंच आणून त्यावर श्री स्वामी समर्थ एक माळ, श्री दत्त महाराजांचा बीज मंत्र एक माळ, शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ मंत्र 11 वेळा, कालभैरवाष्टक 11 वेळा, वल्गासूक्त 11 वेळा, गोरखचिंच असलेला नारळ किंवा कोहळे लाल कपड्यात संरक्षण पुडीसहित बांधावे. जर अगोदरचे बांधले असेल तर ते वाहत्या पाण्यात किंवा कचराकुंडीत सोडावे. असोला नारळ किंवा कोहळा टांगल्यानंतर कधी कधी खराब होतो किंवा त्यातून पाणी गळते, तेव्हा ते काढून कचऱ्यात टाकून द्यावे. त्या पुढील शनिवारी पुन्हा नवीन कोहळा, असोला नारळ लावून आणून लावावे व नेहमी सूर्यास्त झाल्यानंतरच हा उपाय करावा. तर अमावस्येच्या दिवशी हिरण्यदान पण केले जाते. तर हिरण्यदान कसे करावे? ज्यांचे वडील नाही त्यांनीच करावे. अमावस्येच्या दिवशी 12 ते 12:30 वाजण्याच्या दरम्यान जानवे जोड, 1.25 पावशेर पेढे, 11 रुपये दक्षिणा या 3 वस्तू ब्राह्मणास दान देणे. प्रसादास पेढा म्हणून परत केल्यास खाऊ नये. घरात शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवावे. शेंडी देवाकडे करावी व रोज सकाळ संध्याकाळ त्यावर एकानंतर एक एक असे 7 कापूर जाळावे. कापूर जळत असताना श्री स्वामी समर्थ मंत्र, गायत्री मंत्र जप करावा. दर पौर्णिमा व अमावस्येला नारळ बदलून घ्यावा. जुन्या नारळाचा प्रसाद घरात खावा. नारळ खराब निघाल्यास विसर्जन करावा. शक्यतो अमावस्येच्या दिवशी परान्न घेऊ नये. तर ह्या सगळ्या सेवा तुम्ही अमावस्येच्या दिवशी करू शकता. अमावस्येच्या दिवशी भरपूर सेवा करा, जेणेकरून आपल्या घरात कुठलीही वाईट नकारात्मक शक्ती घरात आपल्या प्रवेश करू नये. घरामधील आणि ह्या सगळ्या सेवा केल्याने घरामधल्या ज्या कटकटी, भांडणे होतात ते पूर्णपणे हळूहळू, आता पहिल्यांदाच केल्यावर तुम्हाला काय तो फरक जाणवणार नाही, तर हळूहळू आपल्याला फरक पडत जातो. प्रत्येक अमावस्येला तुम्ही ह्या सगळ्या सेवा करत जावा, तुम्हाला हळूहळू हळू फरक पडत जाईल. प्रत्येक अमावस्येला घराच्या वर दही भात हा नैवेद्य पितरांच्यासाठी ठेवावा. ह्यामुळे पण आपलेली अडलेली कामे, घरातील कटकटी ह्या पूर्णपणे थांबून जातात. तर माझी देवपूजा झालेली आहे. तुम्हाला देवपूजा कशी वाटली ही कमेंटद्वारे नक्की कळवा. शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.